नात्यांमध्ये आध्यात्मिक संतुलन म्हणजे एकमेकांवर प्रेम करणं किंवा जबाबदाऱ्या निभावणं नव्हे, तर आत्म्याच्या पातळीवर एकमेकांशी जुळवून जाणं. हे संतुलन म्हणजे भावनिक, मानसिक आणि आध्यात्मिक ऊर्जेचा असा हा प्रवाह जो नात्यात शांतता, आदर आणि समजूतदारपणा आणतो. जेव्हा दोन व्यक्ती केवळ बोलण्यापुरतेच नव्हे, तर एकमेकांच्या विचारभावना आणि आत्मिक गरज समजतात, तेव्हा त्या नात्याला आध्यात्मिक आधार मिळतो. हे नातं केवळ बाह्य परिस्थितीवर टिकून राहत नाही, तर अंतर्मनाच्या सामंजस्यावर आधारित असतं. अशा संतुलनासाठी प्रत्येकाने स्वतःच्या अंतर्मनाशी प्रामाणिक राहणं फारच गरजेचं असतं. स्वतःच्या भीती, अपेक्षा, राग आणि अहंकार यांचा सामना करून त्यांच्यावर मात करणं हा आध्यात्मिक वाढीचा पहिला टप्पा असतो. नात्यात फक्त दुसऱ्याला बदलण्याचा प्रयत्न न करता स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवणं आवश्यक आहे. कारण जेव्हा आपण स्वतः संतुलित असतो, तेव्हा आपण नात्यातील आव्हानांना शांतपणे आणि प्रेमाने हाताळू शकतो. अशावेळी संवाद सखोल होतो, गैरसमज कमी होतात. आध्यात्मिक संतुलन म्हणजे नात्यात अपेक्षेपेक्षा जास्त देणं महत्त्वाचं. इथे देणं म्हणजे फक्त भौतिक गोष्टी नव्हे, तर वेळ, लक्ष, सकारात्मक ऊर्जा देणं, एकमेकांच्या वेदना आणि आनंदात सहभागी होणं, त्यांच्या संघर्षासोबत उभं राहणं आणि त्यांच्या आध्यात्मिक प्रवासात त्यांना प्रोत्साहन देणं, हे सगळं त्या संतुलनाचा भाग आहे. हे फक्त प्रेमसंबंधातच नाही, तर मैत्री, कुटुंब आणि व्यावसायिक नात्यांमध्ये लागू होतं. जेव्हा नात्यात आध्यात्मिक संतुलन असतं, तेव्हा त्यात बाहेरच्या परिस्थितीचा फारसा परिणाम होतच नाही. लोक एकमेकांवर दोष न देता एकत्र शिकण्याची, वाढण्याची तयारी ठेवतात. त्यांचं नातं संघर्षाच्या काळातही तुटत नाही, कारण ते नुसत्या भावनिक पातळीवर नाही, तर आत्म्याच्या पातळीवर बांधलेलं असतं. अशा नात्यांमध्ये केवळ आनंदच नसतो, तर एक गहन समाधान असतं, जे आयुष्यभर टिकतं.